नमस्कार.
नमस्कार, सागर सुरोशे वाकरी.
काय म्हणताय आजच्या निकालात?
आजचा निकाल बघता हा भालके विजय आहे. मागच्या वेळेस पोटनिवडणुकीला बघता अं, समाधान आवताडे यांना लीड होतं पंढरपुरातून, पण आज पाहता एको तेवीसशे एकोणसत्तर मताचं लीड ही पंढरपुरातून गेलेलं आहे आणि पंढरपूर मंगळवेढा मंगळवेढातून ही लीड शंभर टक्के जाणार आहे आणि भगीरथ भालके हे आमदार आहेत. शंभर टक्के आमदार निवडून आलेले आहेत,
खात्री आहे.
शंभर टक्के खात्री आहे.
भगीरथ दादाच्या मागं कुठली संस्था नसताना, कुठलं कारखाना नसताना हे नानाच्या पुण्यामुळे ही एवढं पब्लिक आहे.
हे वाक्य
हा, त्यांचे प्रेरक भालके यांनी अतिशय कष्ट घेतले. ही एकशे एक टक्का भारत भगीरथ दादा भालके आमदार होणार. नऊशे नव्याण्णव गाड्या मुंबईला जाणार.
नऊशे नव्याण्णव गाड्या
विधानसभेत जाणार, विधानसभेत.
नऊशे नव्याण्णव म्हणजे दादांच्या गाडीचा
हा,
विधानसभेत शंभर टक्के जाणार आणि आम्ही पाठवणार. शंभर टक्के भगीरथदादा भालके आमदार होणार शंभर टक्के.
गाडीचा नंबर त्यांचा काय?
नऊशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव भगीरथदादा भालके.
पंढरपूर मंगळवेढ्याचे लोकप्रिय आमदार भगीरथदादा भालके विजय होणार शंभर टक्के.
जनतेचे आमदार आहेत.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
जनशक्ती विरुद्ध विरुद्ध जनशक्ती.
जनशक्ती
आणि सामान्य माणसातला कुटुंबातला मुलगा आहे भगीरथ भालके. म्हणजे नाना असं होतंय की हा या गवतावर सुद्धा बसायची तयारी होती, तसंच भगीरथ भालक्याचं कार्य आहे.
ओके.
शंभर टक्के भगीरथ भालके आमदार होणार.
पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार बा भगीरथदादा भालके हे नऊशे नव्याण्णव टक्के बसणार, ही गॅरंटी आपल्याला. आणि शिवा चौकात जाऊन गुलाल उधळणार, ही पण ट- टक्केवारी आपल्या. बोला भारत नावानं
चांगले भगीरथ दादा विजय असो.
ज्या वेळेस भगीरथ दादा निवडणुकीला उभारले, अर्ज दाखल केला, त्यावेळेस भरपूर लोक म्हणले की भगीरथ दादांनी काय काम केलं. अहो तुम्ही भगीरथ दादांना आधी विधानसभेत पाठवा तर काम कधी करणार? विधानसभेत गेल्याशिवाय दादा काम कसं करणार?
मतमोजणीची आकडेवारी मी पुढील प्रमाणे घोषित करत आहे. आवताडे समाधान महादेव पन्नास हजार एकशे एक्केचाळीस, दत्ता रामचंद्र वाडेकर तीनशे अठरा, धोत्रे दिलीप काशीनाथ अठराशे चौदा, भालके भगीरथ दादा भारत एकावन्न हजार दोनशे.
लीडवर लीडवर आणि भगीरथ दादाच आमदार होणार.
पहिल्यापासून.
आताच एक हजाराचं लीड घेऊन दादा आमदार.
खूप लोक म्हणले की भगीरथ दादा काय काम करणार, भगीरथ दादांना विधानसभेत पाठवल्याशिवाय दादा निधी कसा मंजूर करून आणणार. आणि भगीरथ दादांना तिकीट द्यायचं काम प्रणिताताई शिंदेंना जबाबदारी घेऊन इतकं चांगलं केलंय. खऱ्या किंगमेकर तर प्रणिताताई शिंदे, विश्वजित दादा कदम आणि आवताडे, अं,
शंभर टक्के सिद्धेश्वर
सिद्धेश्वर आवताडे यांनी म्हणजे भरपूर मोलाचा वाटा उचललेला आहे. आणि शंभर नाही एक हजार एक टक्का भगीरथ दादा विजयी होणार.
भगीरथ दादा.
धन्यवाद.
जुना जी परिवार, विठ्ठल जी परिवार आहे त्यांची खूप मोलाची साथ मिळालेली आहे भगीरथ दादाला.
Akhand Marathi news आहे रे. हे युट्यूबला आहे.
आदरणीय गणेश दादा पाटील, युवराज दादा पाटील असतील, धनंजय काळे साहेब असतील, अं, प्रकाशन मालक परिचारक असतील, यांची मोलाची साथ मिळालेली आहे भगीरथ दादाला.
हा, लाईव्ह चालू आहे. नाही, टाकतोय थोड्या वेळात टाकतो. लगेच टाक. मगाचं टाकल्यात टाकल्यात बा इथं.
आणि इथून पुढं आम्ही विठ्ठल परिवार एक एक मुखाने एक कारखान्याचे इलेक्शन असू दे, पंचायत समितीचे इलेक्शन असू दे, सगळे एकजुटीनं काम करू आणि भगीरथ दादाला विजय करू.
नाही ना, व्हॉट्सअपला नाही. अखंड मराठी. काय बरं काय?
आम्ही पंढरपूर मधून येतो. भगीरथ दादाचा एकच वादा. अरे कोण म्हणता येत नाही, भगीरथ दादा तुम आगे बढ़ो.
नाही नाही, व्हिडिओ काढायचा.
ऑफ करा.